गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या समग्र विचारांना विनम्र अभिवादन. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष सन्माननीय वंदनाताई तायडे, विचारमंचावर विराजमान ज्यांचा 84वा वाढदिवस आज या ठिकाणी लहान मुलांच्या असणाऱ्या घोडक्यामध्ये लहान मुलांनी आणि आपण सगळ्यांनी खूप चांगला साजरा केला असे सन्माननीय खंडेराव सर, त्याचबरोबर सन्माननीय तायडे साहेब, सन्माननीय अशोक इंगळे सर, सन्माननीय जगताप साहेब आणि कार्यक्रमाला उपस्थित सर्व बौद्ध उपासक आणि उपासिकांना. इंगळे सर गेले? नाही, एवढ्या लवकर जायचंच नाही म्हणून. नाही, सगळे प्रतिष्ठानचे संकल्प पूर्ण केल्याशिवाय जायचंच नाही. टेकांबर भाऊ बरोबर आहे ना? तर या ठिकाणी हे दोन सुंदर असे ग्रंथ, तहान ही कथा आहे ना, कथासंग्रह आणि वलय हे कविता संग्रह किंवा कवितेचं पुस्तक, हे खूप चांगले दोन पुस्तकं या ठिकाणी सन्माननीय चांगले साहित्यिक कवी आहेत राहुल भगत साहेब यांनी प्रतिष्ठानच्या ग्रंथालयाला सप्रेम भेट दिलेले आहेत. त्याचबरोबर इथं ते जर लिखित कोणी लिहिलं असतं, जगताप साहेबांचे जे काही भाषणं आहेत, तर त्यांचा सुंदर असा भाषण संग्रह या ठिकाणी निश्चितच आपलं सगळं रेकॉर्डिंग आहे जामनिक साहेबांकडे, प्रवीण कुमारकडे, तर ते या गोष्टीकडे कोणाचा ना कोणाचं तरी ध्यानाकर्षण निश्चितच होणार आहे. आणि त्यांचे असणारे ते चुटुकले नाहीत, ते गंभीर अशा प्रकारच्या इशाराकडे त्यांच्या जोकद्वारे ते सदैव आपल्यापुढे त्याची मांडणी करत असतात. माझ्या मित्रांनो, आताच मी तुम्हाला सांगितलं आहे की रेवती पॅलेस हे 8 फ्लॅटचं अपार्टमेंट आपलं उभं राहत आहे, त्याच्यातला फक्त एक फ्लॅट बाकी आहे.
प्रतिष्ठानचे जे अनेक उद्योग व्यवसाय आहेत, तर त्यापैकी आपलं प्रतिष्ठानची कन्स्ट्रक्शन कंपनी ही कामाला लागलेली आहे. त्याच्यामध्ये आताच तायडे साहेबांनी सांगितलं की जे FD देतील त्यांना 16% भारतामध्ये कुठंच नाही एवढ्या प्रकारचा असणारा व्याजाचा दर हा त्या ठिकाणी ठेवलेला आहे. 2.5 वर्षाचा लॉकिंग पिरियड आहे. तर तो एक फ्लॅट देखील तिसऱ्या मजल्यावर कोणाला लागला तर आपण सांगावे. कामाला स्टार्ट व्हायच्या अगोदर 7 फ्लॅट बुक झालेले आहेत. ते मुद्दामून आपण सगळ्यांना सांगितलं, सगळे असंच असते, सिस्टीम आहे ते संपूर्ण गेलेले आहेत. पण एक उत्तम अशा प्रकारचा हवेशीर फ्लॅट चांगल्या माणसाला तो मिळावा या दृष्टिकोनातून तो एक बाकी आहे. त्या आपल्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं वैशिष्ट्य असं आहे की इतर बिल्डर जी किंमत घेते त्यापैकी प्रत्येक फ्लॅटची 10 लाखानं कमी किंमत आपलं प्रतिष्ठान कन्स्ट्रक्शन कंपनी घेते. म्हणजे अन्य फ्लॅट जर 40 लाखाचा अन्य बिल्डर देत असेल तर आपण केवळ 31 लाखामध्ये तो ठेवलेला आहे, रेवती पॅलेसची गोष्ट. आणि अन्य जे काही आता कन्स्ट्रक्शन स्टार्ट होणार आहे या 2-4 महिन्यातच पुन्हा दुसरं अपार्टमेंट स्टार्ट होत आहे, तर त्याच्यामध्ये अन्य बिल्डरच्या तुलनेमध्ये 10 लाखानं प्रत्येक फ्लॅट आपला कमी किमतीचा राहणार आहे. एक वैशिष्ट्य. दुसरं वैशिष्ट्य असं, अन्य बिल्डर ज्या मजबूतीचा फ्लॅट देतो, अन्य बिल्डर ज्या क्वालिटीचं कन्स्ट्रक्शन करते त्याच्यापेक्षा 3 पट एवढं कन्स्ट्रक्शन मजबूत आपल्या कन्स्ट्रक्शन कंपनीचं राहणार आहे. आता आपण म्हणाल की हे कसं काय आपण सांगतो, म्हणजे अन्य बिल्डरच्या तुलनेमध्ये 3 पट एवढं असणारं मजबूत कन्स्ट्रक्शन आपण जे देतो ते हे कसं काय आहे? इंगोले ते त्या मावशी गेलेल्या आहेत व ते बाथरूमला गेलेल्या असतील तर पहा, त्यांना सांगा. तर अन्य बिल्डर एक बॅग सिमेंटमध्ये किमान म्हणजे कमीत कमी 25 टोपले रेती आणि 25 टोपले गिट्टी टाकतो आहे. आपल्या कन्स्ट्रक्शन कंपनीमध्ये प्रतिष्ठानच्या केवळ 8 टोपले रेती आणि 8 टोपले गिट्टी एक बॅग सिमेंटमध्ये आहे.
आणि ते मोजण्यासाठी आपला माणूस त्या ठिकाणी राहतो. इव्हन आता रमाईचा जो चौथा स्लॅब पडलेला आहे आपला चौथ्या मजल्याचा, इथं चेतन आहे, Chetan Ingale, near about 700 bag त्या स्लॅबला लागल्या. तर सकाळपासून, सकाळी 9 वाजतापासून तर सायंकाळी 6 वाजेपर्यंत चेतन इंगळे फक्त ते बॅग मोजायला आणि टोपले मोजायला होता. आपला MJचा स्टुडंट आहे, आपले कर्मचारी तर आहेतच आहेत. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, आपल्या असणाऱ्या परिवाराला, आपल्या समाजाच्या कुटुंबाला एक उत्तम दर्जाचं, ज्याचं कमीत कमी 150 वर्ष त्या अपार्टमेंटचं आयुष्य मिळालं पाहिजे, या पद्धतीनं कन्स्ट्रक्शन कंपनी आपली त्याच्यात उतरलेली आहे. त्याचबरोबर अशोक इंगळे सरांचा फ्लॅट देखील जागा, अशोक इंगळे सरांचा प्लॉट राजरत्नेच्या बॅक साईडला तो प्रतिष्ठाननं विकत घेतलेला आहे. आणि त्याच्यावर आता केवळ 5च फ्लॅट, एका मजल्यावर एकच फ्लॅट उत्तम दर्जाचा, गर्दी गोंधळ नको, एका मजल्याला एक फ्लॅट, खालचा जो पार्किंग एरिया आहे पहिला मजला हा पार्किंगचा राहील, ग्राउंड फ्लोअर. म्हणजे 5 लोकांनी एका एकाने 2-2 फोर व्हीलर आणल्या तरी ठेवतायत. एका एका फ्लॅट धारकानं 2 फोर व्हीलर आणल्या आणि 5-6 टू व्हीलर आणल्या तरी पार्किंगची जागा मोकळी. आणि म्हणून अशोक इंगळे सरांच्या असणाऱ्या त्या प्लॉटवर वर फक्त 5 मजल्याची सध्या परवानगी आहे आपल्याला अकोल्यामध्ये, तर 5 मजल्यावर 5 फ्लॅट राहतील. तर ते देखील आता त्याची किंमत नियर अबाउट आपण आता डिसाईड करणार आहोत 8-10 दिवसामध्ये, तर ते देखील आपण बुक करू शकता. घिसाळघाई नाही, गडबड नाही, उत्तम दर्जाचे फ्लॅट, लिफ्टची अरेंजमेंट. आणि पुन्हा प्रतिष्ठान लँड डेव्हलपर्स आपले जे कन्स्ट्रक्शन कंपनी आहे त्याचं एक वैशिष्ट्य पुन्हा तुम्हाला सांगतो. पार्किंगचे पैसे नाही, पार्किंग झोन अलॉट करण्यात येईल, मेंटेनन्सचे पैसे नाही, लाँग लाईफ शेवटपर्यंत, no maintenance at all, lift arrangement राहील. आता रेवती पॅलेसला तर ताडे साहेबांच्या असणाऱ्या फ्लॅटला जाण्यासाठी त्यांची स्वतंत्र लिफ्ट आहे.
आणि वरच्या असणाऱ्या 6 लोकांसाठी स्वतंत्र लिफ्ट आहे. तर या पद्धतीनं हे आपली कन्स्ट्रक्शन कंपनी काम करते आहे. याच्यामध्ये जर आपल्याला गुंतवणूक करायची असेल तर 16% व्याजाचा दर आहे. 2.5 वर्षासाठी लॉकिंग पिरियड आहे, म्हणजे 2.5 वर्षाच्या आतमध्ये काढता येणार नाही. त्याची बाकायदा चेक दिल्याबरोबरच त्याची रिसीट जी आहे, आता पावतीचा उल्लेख निघाला तर काही लोक तर माहीत आहे का, आपलं जे आपण ड्रॉ काढले होते सुरुवातीला 2-3 ड्रॉ, त्याची 200 रुपयाची ड्रॉची पावती होती, तर त्या 200 रुपयाच्या ड्रॉच्या पावतीलाच लाईफ मेंबरची पावती समजून राहिलेलं आहे की आम्ही मेंबर आहोत, 200 रुपयाची पावती. काही लोकांनी 500-500 रुपये महिन्याचे 2-3 महिने दिले, 500 500 500, बिचारे साहजिक आहे, आपला समाज अडाणी अज्ञानी आहे, तर ते 5000 कंप्लीट नाही झाले. साहजिक आहे, आपला समाज खूप गरीब आहे. तर त्या 500 रुपयाच्या असणाऱ्या पावतीलाच लाईफ मेंबरची पावती, आता ताडे साहेबांनी सांगितलेलंच आहे. तर असो, त्यासाठीच तर प्रतिष्ठान आवश्यक आहे. हे सगळं जे आहे इम्प्रूव्हमेंट, प्रोग्रेस, डेव्हलपमेंट हे याच्यासाठीच आपलं प्रतिष्ठान आहे. त्यानंतर तुम्हाला कन्स्ट्रक्शन कंपनीचं तिसरं उदाहरण सांगतो. आपण 12,000 चौरस फूट जागा या येवता रोडनं आकृतीनगरला लागून येवताच्या रोडच्या फक्त 3 प्लॉट आतमध्ये, सनसिटी एरिया लांब आहे, सनसिटी एरिया त्याच्यापासून लांब आहे, येवता रोडला लागून फक्त 3 प्लॉट नंतरचं आपले 12,000 चौरस फूट लँड. त्या 12,000 चौरस फूट जागेमध्ये आपण 3 BHK आणि आवश्यकता पडली तर 4 BHK उत्तम दर्जाचे फ्लॅट काढण्याचं प्लॅनिंग सुरू आहे. म्हणजे एखादा म्हणत असेल की 2 BHKमध्ये आमचं भागत नाही, 3 BHK घ्या, 4 BHK घ्या, बंगला टाईप घ्या. तर या पद्धतीनं आपली कन्स्ट्रक्शन कंपनी कामाला लागलेली आहे. त्यानंतर प्रतिष्ठानसाठी जे अजून महत्त्वाच्या ज्या गोष्टी आहेत, आता अनेक लोकांच्या डोक्यामध्ये, आता हा व्हिडिओ संपूर्ण महाराष्ट्रभर देशभर जातो आहे, म्हणून याचं विश्लेषण जे आहे हे सगळ्यांना ते कळलं पाहिजे. अनेक लोकांच्या डोक्यामध्ये प्रश्न पडतो की बा 16% आपण कसं देऊ शकतो. आता त्या ठिकाणी उल्लेख झालेला आहे की कोणतीच गोष्ट झाकली मूठ 1.25 लाखाची नाही आहे. आपल्या समाजाची प्रतिष्ठानची उघडी मूठ हे अब्जो रुपयाची आहे. ट्रान्सपरन्सी जेवढी आपण ठेवू तेवढी आपली प्रगती होईल. आणि म्हणून माझ्या मित्रांनो 16% कसं देऊ शकतो आपण, तर अन्य बिल्डर कन्स्ट्रक्शनमध्ये कमीत कमी 40 ते 50% प्रॉफिट घेतात.
तुम्हाला मुद्दामून सांगतो, हे काम 1994-95मध्ये हे आपण स्वतःच केलेलं आहे. अकोल्यातलं पहिलं समाजाचं अपार्टमेंट, तथागत अपार्टमेंट, काँग्रेस नगरमधलं, प्रतिगाम्यांच्या असणाऱ्या त्या एरियामध्ये, हे 1994-95मध्ये आपण 1,85,000त एक फ्लॅट दिलेला आहे 2 BHKचा. त्याची किंमत सध्या कमीत कमी 30 ते 40 लाख रुपयाची सध्या आहे. तर कन्स्ट्रक्शनमध्ये ते आपण सामाजिक दृष्टिकोनातून केवळ 1,85,000मध्ये, आणि अकोल्यातला रेकॉर्ड आहे, अकोल्यातल्या सगळ्या अपार्टमेंटपैकी सगळ्यात मजबूत असणारं अपार्टमेंट तथागत अपार्टमेंट आहे. हे आपण नाही सांगत, अकोल्यातले बिल्डर सांगतात. आणि म्हणून माझ्या मित्रांनो, आपल्याला त्या गोष्टीचा जो अभ्यास आहे तर त्या दृष्टीनं आपल्याला सांगतो आहे की 16% आपण कसं पॉसिबल आहे. अन्य बिल्डर 40 ते 50% मिनिमम प्रॉफिट घेतात. 40 लाखाचा फ्लॅट 20 लाखाच्या वर खर्च नाही. आपण डिसाईड केलं आहे ओपनली बिलकुल, केवळ प्रतिष्ठान 30% प्रॉफिट घेईल, 30%. त्यामुळे प्रत्येक फ्लॅट 10 लाखांना आपण स्वस्त देऊन राहिलो. मग 30% प्रॉफिट कुठून येणार आहे? तर आपली मंडळी जे 16% या ठिकाणी इन्व्हेस्टमेंट करत आहे, आतापर्यंत करोडो रुपये केलेले आहेत. समाज गरीब आहे, दान धर्म किती करणार, कुठून करणार आहे? हे दिलं पाहिजे, विसावा हिस्सा दिला पाहिजे, हे ठीक आहे. आता तो मात्र दिला पाहिजे, तो आपण देऊ शकतो, तो आपल्या असणाऱ्या नैतिकतेचा भाग आहे. नैतिकता जी महत्त्वाची आहे ना, तर ते आपण देऊ शकतो. 100तले 5 रुपये देऊ शकत नाही का? आपण बाबासाहेबांनी दिलेले 100 रुपये आहेत, बाबासाहेबांनी 100 रुपये दिले, त्यातले बाबासाहेबांचा 5 रुपये दे फक्त. 1 लाख पगार असेल 5,000 दे, 95,000 तू ठेवणार बाबा, मीच दिले ना तुला पैसे. आणि म्हणून हा नैतिकतेचा भाग आहे. आता समाजाला आकर्षित करण्यासाठी त्याचा फायदा झाला पाहिजे, खोटं आकर्षण नाही आहे. 16% व्याजाचा दर त्यांना आपण जे देतो 30% आपल्याला मिळतात ना, 30% आपल्याला मिळतात, त्यातले 16% त्यांना द्या ना. त्यांनी फायनान्शियल आपल्याला कोऑपरेट केलेलं आहे, म्हणून 16% त्यांच्या आधारावर आपण ही कन्स्ट्रक्शन कंपनी प्रतिष्ठानचं काम करतोय, म्हणून 16% त्यांना जाऊ द्या. उरले 14%, 14% प्रतिष्ठानला, 14% प्रतिष्ठानला जे समाजाचं शैक्षणिक काम चालते आहे, आरोग्याचं काम चालू होणार आहे, सांस्कृतिक काम चालू होणार आहे, क्रीडा क्षेत्रामध्ये काम चालू होणार आहे, ॲग्रिकल्चर डिपार्टमेंटमध्ये काम चालू होणार आहे, फायनान्स सेक्टरमध्ये काम चालू होणार आहे. आणि म्हणून 14% उरलेला म्हणजे जो फायनान्स देतो त्याला 16%.
आणि जे मेहनत करतात त्याला 14%. पण ते फायनान्स हे मेहनतीच्या बरोबरीचंच असतं. आपण खूप मेहनत केली, पैसाच नाही, काय करता मेहनतीला? आणि म्हणून समाजानं त्या ठिकाणी FD टाकली पाहिजे, 16% व्याज घेतलं पाहिजे, 14% प्रतिष्ठानला. तर अशा प्रकारची आपली कन्स्ट्रक्शन कंपनी कामाला लागलेली आहे. अजून एक नाविन्यपूर्ण मुद्दा तुम्हाला सांगतो, जे बऱ्याच दिवसात आपल्या प्रतिष्ठानं संकल्प केलेला आहे, त्या त्या गोष्टीकडे आपण वळलो पाहिजे. आता आपला न्यायपत्र आता दैनिक होण्याच्या प्रक्रियेमध्ये लागलेला आहे. त्याच्यामध्ये शेकडो लोकांनी 20-20 हजार रुपये दिलेले आहेत आणि दैनिक स्टार्ट झाल्यानंतर त्यांना त्याच्यावर 10% व्याज जे आहे ते दिला जाणार आहे. हा एक दैनिकाचा भाग आपल्याला प्रारंभ करायचा आहे. त्यानंतर आपण संकल्प केलेल्यापैकी आता लवकरच तो संकल्प आपल्याला स्टार्ट करायचा आहे. तो म्हणजे आपली असणारी ट्रान्सपोर्टेशन कंपनी स्टार्ट करायची आपल्याला. आपली ट्रान्सपोर्टेशन कंपनी जी आहे, आपला समाज हा बाबासाहेबांचे स्थळं पाहण्यासाठी, बुद्धांचे स्थळं पाहण्यासाठी हा नेहमी करता आतुर झालेला असतो. मग मिळेल ते लक्झरी बस, मिळेल ते पर्यटनाची कंपनी, मग त्या ठिकाणी मग बुद्धगया, काठमांडू वगैरे वगैरे ठिकाणी जे आहेत, कपिलवस्तू, हे सगळे ठिकाणं जे आहेत हे पाहण्यासाठी आपण मंडळी नेहमी आतुर असतो. मग ते असणारे पर्यटनावाले काय करतात माहिती आहे का? 10 दिवसाचं पर्यटन असेल, 15 दिवसाचं पर्यटन असेल तर 15,000, 18,000, 20,000 असे पैसे मोजावे लागतात. जे पर्यटनाचं काम केवळ 7,000मध्ये होते, 10 दिवसाचं जे पर्यटनाचं काम प्रॉपरली एक्सपेंडिचर हा केवळ पर हेड 7,000चं होते, तिथं 15,000, तिथं 18,000 हे मोजावे लागतात. आम्ही जाऊन आलो त्याच्यामधून, आपण सगळेच आपण मंडळी जाऊन आलेले आहोत कमी जास्त. आणि म्हणून आपल्या असणाऱ्या या प्रतिष्ठानची असणारी पर्यटनाची कंपनी, ट्रान्सपोर्टेशन कंपनी आपल्याला स्टार्ट करायची, हा संकल्प आहे आपला. आणि म्हणून ॲट ए टाईम आपण 2 लक्झरी बसेस परचेस करण्याचं प्लॅनिंग करतो. 2 लक्झरी बसेस, त्या 2 लक्झरी बसेसला किमान ऑन अन ॲव्हरेज 50 लॅक एक लक्झरी बस किमान, अशा 2 लक्झरी बसेसला 1 कोटी रुपये आपल्याला लागत आहेत. तर हे असणाऱ्या समाजाच्या मालकी हक्कातून झालं पाहिजे, समाजाच्या कॉन्ट्रीब्युशनमधून झालं पाहिजे. याच्यासाठी आपण प्लॅनिंग केलेलं आहे. किमान एका व्यक्तीनं 1 लाख ते 2 लाख रुपये याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट आपण करू शकतो. आपल्याला 100च लोक पाहिजे.
कमीत कमी 1 लाख, जास्तीत जास्त 2 लाख, 2 लाखाच्या वर याच्यामध्ये टाकू नये, म्हणजे आपण बंधन आणूया त्याच्यावर. त्याचं कारण आहे किमान 20% प्रॉफिट आपण त्यांना देणार आहोत. कल्पना करा, कन्स्ट्रक्शन कंपनीपेक्षा जास्त, 4% जास्त, 1 लाखाला 20,000 रुपये त्याचा प्रॉफिट, जो प्रॉफिट मिळणार आहे त्याच्यातून त्यांना व्याजाचा दर 20% दिला जाणार आहे. 2 लाख रुपये गुंतवले, वर्षाच्या ठिकाणी तुम्हाला 40,000 रुपये मिळते. कंडिशन एकच आहे की 1 वर्ष झाल्यानंतर पहिल्या वर्षाला 1 वर्ष झाल्याबरोबर तुम्हाला ते मिळणार, मध्ये मिळणार नाहीत. म्हणजे त्याचा लॉकिंग पिरियड कम्प्लिटली 1 वर्ष. आपल्या 12% स्कीम आहे ना, 12% आपण काय करतो माहिती आहे का, मध्ये लागली तरी देऊन टाकतो, मध्येही लागले तरी आपण देऊन टाकतो. 5 महिने झाले का, हो आवश्यकता आहे बा, FD तोडायची आहे, देऊन टाकतो. त्याचा रेट ऑफ इंटरेस्ट जो वर्षाला 12%, 12 महिन्याला 12%, तर 5 महिन्याला 5,000 रुपये, 1,05,000 त्यांना मध्ये देऊन टाकतो. पण इथं मध्ये देता येणार नाही. म्हणजे याचा लॉकिंग पिरियड 1 वर्ष, कन्स्ट्रक्शन कंपनी लॉकिंग पिरियड 2.5 वर्षाचा, अशोका एंटरप्राइजेसचा लॉकिंग पिरियड 2 वर्षाचा, तिथं 15% आहे. सिमेंट आणि लोखंडाचं दुकान जे आपण स्टार्ट केलेलं आहे तर त्याचा लॉकिंग पिरियड 2 वर्ष ठेवलेला आहे, त्याला 15% व्याजाचा दर. कारण कोणाची मनस्थिती कशी तयार होईल, एखादी व्यक्ती म्हणते नाही नाही ते तिकडे 20% जरी असलं मी कन्स्ट्रक्शनमध्ये टाकतो, एखादी व्यक्ती म्हणत असेल की नाही मी अशोकामध्ये टाकतो. आणि म्हणून आपले व्हेरियस टाईपचे हे जे समाजाचे बिझनेस आहेत त्याच्यामध्ये आपण पैसा आपला इन्व्हेस्ट केला पाहिजे. प्रतिष्ठानमध्ये टाकायचा असेल समजा डायरेक्टली तर आपला बचत गट आहे 12%. सुभेदार रामजी आंबेडकर क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीमध्ये टाकायचा असेल तर वर्षाचा 8%, 2 वर्षाचा 10%. अनेक लोक असे आहेत की बा मी आहे ना, मी कायदा कोऑपरेटिव्ह ॲक्ट, पतसंस्था तिथं टाकतो, नाही नाही इकडे इकडे नाही टाकत. परंतु डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं विधान आपण लक्षात घेतलं पाहिजे. समाज जसजसा शहाणा होत जातो, समाज जसजसा शहाणा होतो, समाज जसजसा समजदार होतो, शहाणा म्हणजे समजदार, समाजाकडे विजडम जसजसं येते तसतसा कायदा लहान होते. अडाणी अज्ञानी लोकांसाठी कायदा आहे, येथे लघवी करू नये लिहा लागते, कायदेशीर कार्यवाही होईल. समजदार माणूस तसाच लघवी करते का तिथं? समजदार असेल म्हणते नाही, ते लिहिण्याचं काम नाही, आपल्याला समजायला पाहिजे. म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की विजडम हे कायद्यापेक्षा श्रेष्ठ आहे, समजदारी ही मोठी गोष्ट आहे. समाजाचं भलं जर आपल्याला करायचं असेल तर आपण विजडमप्रमाणे चालण्याची गरज आहे. म्हणून आपल्या सगळ्या ज्या स्कीम आहेत ह्या विजडमच्या स्कीम आहेत.
आपल्या बचत गटामध्ये करोडो रुपयाची FD आहे समाजाची, विजडम आहे, समजदारी आहे. आपला समाज अन्य समाजापेक्षा खूप समजदार आहे, खूप विजडम आहे माझ्या मित्रांनो. या देशाच्या कोणत्याही अन्य समाजापेक्षा आपल्या समाजामध्ये तथागत बुद्धांमुळे, बाबासाहेबांच्या असणाऱ्या चळवळीमुळे आपला समाज खूप समजदार आहे, आदर्श आहे. आणि म्हणून ट्रान्सपोर्टेशन कंपनीमध्ये आपण चंग बांधला पाहिजे. आज पहिल्यांदा आपण जाहीर करत आहोत या ठिकाणी व्हिडिओच्या रूपामध्ये की किमान 1 लाख, कमाल 2 लाख. 2 लाखाच्या वर का म्हणतो आपण नाही माहीत आहे का? एकाच्याच घरात जास्त नाही गेले पाहिजे. एखाद्यानं 5 लाख टाकले, 20 5 100, सरळ सरळ 1 लाख रुपये. परंतु सगळ्यांना त्याचा वाटा भेटला पाहिजे, म्हणून 1 लाख ते 2 लाख रुपयापर्यंत आपण याच्यामध्ये इन्व्हेस्टमेंट करू शकतो. आपल्याला 2 लाखाचे जर 50च भेटले तरी ताबडतोब बिलकुल 8 दिवसाच्या आतमध्ये लक्झरी बसेस आपल्या उभ्या राहतात आणि इयरली 20% प्रॉफिट आपल्याला मिळेल. तर आजच्या या चिंतन सभेमध्ये आपण या गोष्टीकडे लक्ष द्यावं आणि व्हेरी कंटिन्युअसली एका महिन्याच्या आतमध्ये हे कशाप्रकारे नाव नोंदणी करून अमाऊंट येईल, तायडे साहेबांकडे, वंदनाताईंकडे, तुषार कुमारकडे आपण फोन करून ही रक्कम आपण देऊ शकता, असं मी आपणाला विनम्रपणे आव्हान करतो आहे आणि माझे 2 शब्द समाप्त करतो. जय भीम.